चला, आज आहे गुरुवार. सकाळी सकाळी तुम्हाला सगळ्यांना शुभ गुरुवार. श्री स्वामी समर्थ. मन्या पायात पायात करतोय. बघा आमचा मन्या कसा करतोय. चला, मन्याला दूध दिलं नाही म्हणून माझ्या खांद्यावर चढला होता आता. वगैरे झाली आता माझी. आज आहे गुरुवार. आज माझा नववा गुरुवार आहे. नववा का दहावा गुरुवार आहे, कॅलेंडरवर मला बघावं लागेल. तर चला मग, आता नळाला पाणी आले, झाडाला पाणी घालायचं आहे. तर इथे बघा, 2 दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे हा, म्हणजे गुरुवारचा व्हिडिओ आहे. 2 दिवस झाले व्हिडिओ शूट करून ठेवला होता, पण मला एडिटच नाही करणं झालं त्यामुळे. तर असो, इथं सकाळी सकाळी झाडाला पाणी घालायला चालू आहे. आता एकतर उन्हाळा आहे आणि उन्हाळ्याचं कसं दोन टाईम पाणी घालावं लागतं, सकाळी आणि संध्याकाळी. आणि झाडावर पाणी शिंपडलं ना तर झाडे हिरवगार आणि तेज आल्यासारखं दिसतं झाडावर, त्यामुळे छान दिसतात. पावसाळ्यामध्ये झाडं जसे दिसतात ना, तर तसे उन्हाळ्यात पण दिसतात, पण त्याला जरा काळजी घ्यावी लागते. पाणी सकाळ संध्याकाळ घालावं लागतं. त्यामुळे मी चारच झाडं आहेत माझ्यापाशी, पण त्याच झाडाची खूप काळजी घेते. मला झाडं खूप आवडतात, त्यामुळे आहे त्याची तरी काळजी घेते. अजून मला काही लावणं झालं नाही. बघू आता पावसाळ्यामध्ये लावले तर लावीन, कारण आता उन्हाळ्यात झाडं येत नाहीत. तर इथे बघा, सकाळी सकाळी मन्या तुम्ही मगाशी पाहिलंच किती पायात पायात करत होता माझ्या. झाडाला पाणी घालूस तर पण त्याला दम नव्हता. तर आता झाडाला पाणी वगैरे घातलं आणि आता मण्याला मी जेवायला म्हणजे खाऊ घातली चपाती. इथे आता माझी सेवा चालू आहे, कारण फक्त पूजाची मांडणी करून ठेवली होती, आरती वगैरे करून, मग बाकी सेवा राहिली होती तशीच. तर इथे आता मी सेवा करायला चालू आहे माझी. तर 14वा आणि 18वा अध्याय इथं मी रोजच वाचन करते. तर म्हणलं तेच 11 माळ जप, 14वा आणि 18वा अध्याय आणि तारक मंत्र हे ते सकाळी म्हणजे सेवा करून घेऊ आणि नंतर मग स्वामी सारामृत जे आहे ते संध्याकाळी वाचन करू. कारण सगळं जर सकाळीच वाचन करायचं म्हटलं तर खूप उशीर होतो स्वयंपाक वगैरे करायला, नंतर बाकीचे पण कामं असतात, शिलाई कामं असतात त्यामुळे. तर इथे का नाही माझा हिशोब चालू आहे महिन्याचा, कारण माझं ना ब्लाऊजचा हिशोब महिन्याचा मी ठेवत असते, किती आपली महिन्याची पेमेंट होती. कारण नवीन साल जेव्हापासून लागलं तर तेव्हापासून मी हिशोब ठेवते. पहिल्या महिन्यामध्ये 13,000, 13,500 झाली होती, म्हणजे 13,045 रुपये झाली होती. 50 रुपयाच्या ऐवजी 500 वाटलं मला. आणि तरी पण उधारी बाहेर माझी होती बरीच, तरी पण मी जेवढे आले होते तेवढ्याचा हिशोब ठेवला होता. दुसऱ्या महिन्यामध्ये 7,000 रुपये झाली होती आणि तिसऱ्या महिन्यामध्ये 10,000 रुपये झाली होती. कारण कमाई कशी असायची, कधी कमी कधी जास्त, कधी कमी कधी जास्त होते त्यामुळे. तर असा पैशाचा हिशोब ठेवला ना तर आपल्याला पण समजतं की आपण किती कमवतो घरात बसून पैसे. मग दुसऱ्यांनी म्हणायला नको की ह्याच्या जीवावर बसून खाते आणि त्याच्या जीवावर बसून खाते, ह्याचा गड्डा भेटतो का ह्याचा गड्डा भेटतो, असं बोलण्याची पद्धत असते आपल्या आपल्यामध्ये. आपल्या आपल्यातलीच बोलतात, बाहेरचे बोलण्याच्या अगोदर घरातलेच माणसं बोलतात की ह्यांना काय कमी आहे की ह्यांच्या जीवावर बसून खातात आणि त्यांच्या जीवावर बसून खातात, असं कोणी म्हणायला नको. त्यामुळे मी A to Z हिशोब ठेवते. आता इथून पुढे तर ना मी एक ना एक रुपया घरामध्ये किती खर्चला आणि काय ते पण लिहून ठेवणार आहे. म्हणजेच कसं आपल्याला पण समजते की आपला पैसा किती खर्चला आहे, किती बाहेर गेला आहे, किती शिल्लक पडला आहे आणि आपल्या घरात किती पैसा खर्च होतो हे आपल्याला पण समजतं. त्यामुळे तर आता नवीन वही केली आहे. ही वही आता संपत आली, माझी जुनी झाली होती. तर तेच इथं हिशोब ठेवत असते मी. तर तुम्ही पण तसं नक्की करून बघा, कारण खूप फायदा होतो. कोणाला बोलायला तोंडच नाही राहत. आपण जर असं क्लिअर राहिलो हिशोबाला तर. मी सुद्धा इतक्या दिवसात खूप म्हणजे मला एवढ्या दिवस नाही कळालं की आपला आपला हिशोब ठेवायला पाहिजे म्हणून, पण आत्ता मी हुशार झाले असं म्हणावं लागेल, कारण मला हुशार केलं आहे असं म्हणावं लागेल. कारण आपल्या दिमागात काहीच येत नाही. जेव्हा समोरचा माणूस आपल्याला काहीतरी टोचणीचं बोलतो ना, तर तेव्हाच माणसाच्या लक्षात येते की आपण काहीतरी आता करायला पाहिजे. तर तसंच माझं पण झालं होतं. त्यामुळे मी ठरवलं की आता आपण एक ना एक रुपयाचा हिशोब ठेवायचा, म्हणजे कोणाला बोलायला तोंडच नाही राहणार. कसं असतं, जेव्हा परिस्थिती नाजूक असते तेव्हा पण लोकं बोलतात, जेव्हा परिस्थिती चांगली होते तेव्हा पण लोकं बोलतात. आणि पैसा आल्याच्यानंतर आणि चांगलं झाल्याच्यानंतर मग तर काय बघायलाच नको, किती बोलतात आणि काय बोलतात. तर लोकांना फक्त बोलायला चान्स सापडायला पाहिजे की ह्यांना नावं कसं ठेवायचं आणि कसं बोलायचं. आपले असो अगर बाहेरचे असो, सगळ्याचं सेमच असतं. त्यामुळे माझा ही तो हिशोब ठेवायला चालू आहे आणि त्याचा मला पण खूप फायदा झाला, कारण मला पण स्वतःला खूप भारी वाटतं की मी महिन्याला किती कमाई करते घरात बसून. त्यामुळे मला भारी वाटायला लागलं. तर चला असं म्हणलं तुमच्यासोबत पण शेअर करू, कारण तुम्हाला पण त्याचा फायदा होईल. कारण मला माहिती आहे की प्रत्येक घरामध्ये असं असतं की तू घरात बसून काय करते, किती कमवते, असं म्हणणारे असतात बरेच जण.
तर बघा, माझा सगळं आज सगळं म्हणजे देवपूजा, निम्मे सेवा झाली आहे. स्वामी सारामृत वाचायचं राहिले, ते आता संध्याकाळी 4 वाजता वाचेल, कारण कस्टमरचे ब्लाऊज खूप आहेत.
तर असं चला.
एकाचं झाला का एकाचा, एकाच झाला का एकाचा, फोनवर फोन चालू आहेत. कोणाचं शिवण कोणाचं हेच मला समजत नाही आहे. एवढं म्हणजे माझं डोकं आऊट झालं आहे म्हणायचं ह्या ब्लाऊजमुळं. पण असो आता तसं म्हणून पण नाही भागत. शेवटी आपली लक्ष्मी आहे, हा आपला धंदा आहे, त्यामुळे काही बोलता येत नाही कोणाला. सगळ्याला हो देते उद्या परवा, देते उद्या परवा असंच म्हणत चालावं लागतं. तर नवीन वर्ष जेव्हापासून चालू झालं ना तेव्हापासून मी वही केली माझी, प्रत्येक महिन्यात माझी किती कमाई होती बघण्यासाठी. तर पहिलं वगैरे लिहित वगैरे काही नव्हते पहिलं, पण आता मी ठरवलं की स्वतःचा हिशोब करायचा. पण आपल्याला कोणी म्हणू नये की तू कुणाच्या जीवावर बसून खाते, अगर तू काय करते घरात बसून, तुझे काय कमाई आहे, असं कोणी म्हणायला नको की अगं नाहीतर मग ह्याच्या जीवावर बसून खाते, त्याच्या जीवावर बसून खाते, ह्याचा गड्डा खायला भेटतो, त्याचा गड्डा खायला भेटतो, ह्यांचा पैसा भेटतो, असं कोणी म्हणायला नको. त्यामुळे तर आता ही वही जरा खराब झाले, पानं वगैरे फाटले, तर गिरायकाचं पण आणि माझं पण त्यातच हिशोब लिहिलेलं आहे. आता ही नवीन वही रजिस्टर करायचं आहे मला. तर ह्यामध्ये आता आजपासून, आज 10 तारीख आहे ना, आज 10 तारीख आहे, तर आजपासून आता ह्यामध्ये माझा आणि त्यांचा दोघांचा पण हे सेपरेट करायचं. आणि हे जे आहे ते गिरायकासाठी म्हणजेच कस्टमरसाठी त्यांचा हिशोब लिहायचा, म्हणजे कोणी किती पैसे दिले, काय दिले, कोणाचे किती आले, किती उधारी राहिली बाहेर, हे सगळं ह्या वहीत, कारण माझ्या लक्षात राहत नाही. त्यामुळे तर ही डायरी ज्या आहेत तर त्यांनी गाडीहून आणल्या होत्या, बऱ्याच आहेत खूप. गेल्या वर्षी तर ना बायकांना लुटायला मी डायऱ्याच दिल्या होत्या, पण म्हणलं गेल्या वर्षी पण ह्याच दिल्या, ह्या वर्षी तर नको द्यायला, त्यासाठी मी असाच वापर करते. एक दोन वह्या दिल्या असं कोणाकोणाला हिशोब लिहिण्यासाठी, म्हणजे असंच वाटल्या दोघी तिघी बायकांना मागितलं होतं म्हणून, तर त्यामुळे आता मला उपयोगाला येतात. तर चला मी आता हिशोब लिहिणार आहे याच्यामध्ये.
तर माझी सेवा वगैरे झाली. 14वा आणि 18वा अध्याय वाचन करून घेतला. तो 14वा आणि 18वा वाचन करायच्या मागतलं कारण मी तुम्हाला नंतर सांगते. तर आता मी अगोदर ह्याच्यामध्ये ना लिहून घेते अगोदर माझा हिशोब, कारण तुम्हाला पण प्रश्न पडला असेल की 14वा आणि 18वा अध्याय कसं वाचन करतात, काय करतात, तर मी नंतर सांगेल तुम्हाला. तर चला, त्या अगोदर मी माझं काम करून घेते. तर चला मग, अजून स्वयंपाक पण नाही केलेला, कारण माझा तो गुरुवार आहे. संध्याकाळी मी सोडणार आहे येऊन. काकू, मी, समूह, शिवानी दोघीच आहेत त्यामुळे. तर चला, मी माझा हिशोब लिहून घेते आता. तर इथे बघा, आता तीच नवीन मी डायरी केली आहे आणि त्याच्यावर नवीन हिशोब चालू केला आहे. त्याच्यावर पहिल्या पानावर अगोदर मी देवाचे नावं लिहून घेतली. येडेश्वरी, खंडोबा आणि श्री स्वामी समर्थ हे तीन देव माझे फेवरेट आहेत. त्यामुळे त्या तीन देवांचे नावं मी अगोदर टाकून घेतले सगळे. आणि नंतर आता इथं पहिल्या पानावर आधी त्यांचा हिशोब ठेवला मी, कारण त्यांनी पण मला 5000 पाठवले होते. त्यामुळे मग त्यांचा पण पहिल्यांदा तारीख लिहून ठेवली 10 तारखेचा आणि माझी पण 10 तारखेपासून हिशोब ठेवला. म्हणलं चला, आपल्याला पण समजते की आपली महिन्याची किती कमाई येते घरामध्ये, नंतर आपल्याला पण बोलायला येतं त्यामुळे. तर असं तुम्ही म्हणत असेल की माझं बोलणं डबल येते, तर आता डायऱ्या बघून माझं बोलणं डबल आलं त्याबद्दल सॉरी. तर इथे माझं आता लिहून वगैरे झाले आणि मला आता ब्लाऊज कटिंग करायचे आहे. ते बघा, बाजूला ढिगारा ठेवला आहे, तेच मला कटिंग करायचे आहे. पण मला म्हण्या काही इथं कट करू देत नव्हता, मध्ये मध्ये करत होता इथं.
घेऊ घेऊ.
ब्लाऊज कट करायचं तिला. कट करायचे का? हा, कसं होत आहे? सोड ये, सोड, सरक, सोड. डाव्या हाताने कट होईना. कसा येड्यावानी करतोय ना ब्लाऊज कट करायला ना, तो माझ्या ब्लाऊजवरच येऊन बसतो. तर इथं गुरुवार होता, त्यामुळे गुरुवारला फराळ वगैरे काही करत नाही. पण इथं शिवानी म्हणली की नाही, चिप्स तरी मी तळून देते. तर ती चिप्स तळत होती. म्हणलं चला, चिप्स तरी खाऊ, तेवढंच जरा पोटाला आराम वाटतं आपल्या पण. त्यामुळे बघा, चिप्स आणून दिले आत्ता मला शिवानीला तळून. असं आणून दिले डायरेक्टच. आता मी आताच खाणार आहे का, गुरुवार असल्यामुळे चिप्स पांढरे चिप्स झाले. बाई, आमचं पार्सल आले, काय आले काय माहिती, आता आल्यावर कळेल आता आमचं पार्सल काय आलंय तर. कारण आम्ही एवढे पार्सल मागविलेत ना आमच्या, आम्हाला माहीत नाही नेमकं आता कोणतं पार्सल घ्यायला लागले तर.
सगळं आधी मागवलं होतं बरं का, आणि सगळ्यात लास्टला मम्मीची मशीन मागवली आणि ती सगळ्यात पहिल्यांदा आली.
हां, बघा, मी पायाची मिशन मागवली होती. म्हणजे कशाची मिशन आहे का ती? आपल्या पायाला भेगा पडल्यावर, हां, पायाला भेगा पडल्यावर सॉफ्ट होण्यासाठी ती मिशन आहे. आता आल्यावर कळेल. मी पण पहिल्यांदाच मागविली, आता मला पण माहीत नाही नेमकं कसली आहे तर. आता बघू आता कशी निघते, काय निघते, नेमकं तीच आहे का दुसरं काय आहे अजून काय माहिती. कारण मला वाटते 5-6 तर आपण मागितलं असेल आणलंय. हां,
पाच सहा तरी आम्ही ऑनलाईन मागवला असेल.
इथे बघा माझे म्हणजे माझ्या पायाला खूप भेगा पडल्यात, खूप पाय खराब झालेत माझे. उन्हाळ्यात माझे पाय खूप खराब होतात, असं इरी टाईमला नाही होत पण उन्हाळ्यात खराब होतात. त्यामुळे मी ऑनलाईन ती मशीन मागवली होती पायाची. तर त्या मशीनचं नाव खूप अवघड आहे, मला लवकर घेता येत नाही, तरी पण मी प्रयत्न करेन मशीनचं नाव घेण्याचं, कारण माझी असं बोबडी वळत नाही जास्त मशीनचं नाव घ्यायला. तर असं जाऊ द्या, तुम्हाला बघून तर समजलेच असेल. तर या मशीनचं नाव आहे कॅलस रिमूव्हर असं नाव आहे. नाव खूप अवघड आहे, पण असं जाऊ द्या, तुम्हाला मशीन बघून समजलंच असेल. ती मशीन खरंच खूप म्हणजे खूप छान आहे, खूप छान रिझल्ट आहे ह्या मशीनचा, कारण मी पाहिलं आहे खरंच स्वतः किती रिझल्ट छान आहे. तर कारण खूप कुठले कुठले क्रीम वगैरे वापरण्यानं लवकर काय रिझल्ट आपल्याला पायाला नाही होत, म्हणजे लवकर नीट नाही होत. पण ह्याने खरंच खूप छान रिझल्ट होतो. पण संध्याकाळी अगोदर पाय वगैरे स्वच्छ धुवावे लागतात आणि नंतर मग स्वच्छ करावे लागतात. तर इथं बघा शिवानीचं सुद्धा किती छान निघत होतं, तिचे पाय सवललेले कुठं नव्हते भेगा वगैरे काही, तरी पण एकदम पाय प्लेन होत होते. मी नंतर तुम्हाला कधीतरी दाखवेलच ह्याचा रिझल्ट किती छान आहे. तर मी संध्याकाळी तर केलंच होतं, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
तर बघा तुम्ही बघितलंच कसली मिशन आली आहे तर पायाची, कारण मी पण पहिल्यांदाच बघितले. <laughs> पण ती मिशन माझ्या पायावर लावली की मिशनच बंद पडली. आता ते नेमकं चार्जिंग संपले का माझे पाय बघूनच मिशन बंद पडली काय माहिती, कारण माझे पाय खूप म्हणजे खूप बेकार झालेत. किती प्रयत्न केले पण माझ्या पायाला काहीच फरक पडत नाही, कारण उन्हाळा लागला ना खूप बेकार होतात. पावसाळ्यात आणि हिवाळ्यात माझ्या पायाला काही होत नाही, पण उन्हाळ्यात खूपच बेकार पाय होतात माझे. त्यासाठी मी खरं तर ते मिशन मागवली होती, पण माझ्या पायाला लावली थोडीशी, थोडंसं म्हणजे मशीननं चालवलं तर बंदच पडली. तर ती शिवानी म्हणली की तुझे पाय लय निब्बर झाले ती, त्यामुळं आता मिशन जाम चालायला लागली. गरम पाण्यात पाय बुडव संध्याकाळी, स्वच्छ कर पाय, म्हणजे थोडेसे मऊ होते, नंतर मग मशीनचा वापर करू. आणि आज दिवसभर लाईट पण नाही खरं तर, आज दिवसभर लाईट नाही, कुठंतरी काम चालू आहे म्हणा छताचं, त्यामुळे लाईट बंद केली आहे. स्लॅबचं काम चालू आहे कुठंतरी, त्यामुळे लाईट बंद केली आहे. तर आता जेव्हा लाईट येईल तर तेव्हा चार्जिंग लावते आणि नंतर मग माझे पाय स्वच्छ करते. आणि आज गुरुवार असल्यामुळे माझं पारायण पण राहिले अजून, मला आता पारायणाला बसायचं आहे. आता चहा पाणी करणार आणि नंतर पारायणाला बसणार, आणि तोपर्यंत शिवानी स्वयंपाक करते. ती तिची परीक्षा चालू आहे म्हणून चिंचा आमच्या घ्यायच्या बंद केल्या होत्या, आता फोडायच्या नव्हत्या, तरी आता 2 दिवस सुट्ट्या आहेत म्हणून चिंचाचं पोतं आज आणून टाकलं होतं. पण आता हे 3 दिवस तरी हिचं पोतं जाणार आहे, तर ती त्यातच म्हणजे बेजार झाली, ती त्यातच, तिला करायची इच्छा नाही तरी बसली करत आता. आता मग तिनं करेल स्वयंपाक, मी वाचन करेल आणि नंतर मग माझ्या पायाला बघेल, मग तुमच्यासोबत शेअर करेल संध्याकाळी कसं होतंय. तर माझे पाय खरंच इतके बेकार आहेत ना, तुम्ही सुद्धा बघितल्यावर की म्हणसाल की खरंच एवढे कसे बेकार. मी तर घराच्या बाहेर निघत नाही, कधी रानात जात नाही, बिना चपलाचं मी पायरीच्या खालीसुद्धा उतरत नाही, तरी माझ्या पायाची ही अशी अवस्था आहे. मी जर रानात जाणार असले असते तर माझी काय अवस्था झाली असते देवालाच माहिती.
खरंच खूप बेकार पाय आहेत माझे, म्हणून तर मी व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवले नाही, कारण मला माझी लाज वाटायला लागली माझे पाय दाखवायचे, एवढे खराब पाय आहेत माझे. पण आता संध्याकाळी पाय स्वच्छ आहे ते केल्याच्या नंतर मग पुन्हा मी थोडंसं तुमच्यासोबत शेअर करेल.